125 वर्षे मी जगेन असं सगळ्यांना सांगत फिरणारा औरंगजेब 89व्या वर्षी खूप थकला. कर्नाटकातल्या वाकिनखेड्याच्या मोहिमेवरून परत आल्यानंतर आता तो म्हणू लागला की अहमदनगर हा माझ्या प्रवासाचा शेवटचा टप्पा आहे. आलमगीर म्हणजे सगळ्या विश्वाला मुठीत ठेवणारा, पण ह्या आलमगीराच्या मुठीत हा शिवरायांचा महाराष्ट्र मात्र कधीच आला नाही. आपल्या आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यावर औरंगजेब पूर्ण थकलेला, हतबल झालेला. त्याचे शेवटचे काही महिने, काही दिवस पराभवाच्या बातम्यानंतर येणाऱ्या शांततेने भरलेले होते. कसे होते त्याचे शेवटचे दिवस, कसा झाला औरंगजेबाचा मृत्यू, पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. 20 जानेवारी 1706 रोजी औरंगजेब आपल्या शेवटच्या प्रवासासाठी अहमदनगरला आला. त्याच्या पिढीतले जवळजवळ सर्व सरदार आतापर्यंत काळाच्या पडद्याआड गेले होते. फक्त असद खान हा एकटाच जिवंत होता, जो त्याचा समवयस्क होता. महाराष्ट्रात आल्यानंतर मागच्या 25 वर्षांच्या मोहिमेत जिंकलेले अनेक किल्ले, सिंहगड, राजगड, राजमाची, चंदनवंतन, सातारा, जे मिळवण्यासाठी औरंगजेबाला काही वर्षे झुंजावे लागले होते, ते किल्ले मराठ्यांनी सहजपणे परत मिळवले. औरंगजेबाचे इतिहासकार जदुनाथ सरकार म्हणतात, राजकीय जीवनात त्याच्या स्वप्नांच्या ठिकऱ्या होऊन परिणामी सर्व साम्राज्यात गोंधळ आणि विघटन निर्माण झाले. म्हातारपणातील या अवस्थेत शब्दातीत एकाकीपणा औरंगजेबाला भेडसावू लागला. त्याच्या दरबारात भित्रे स्तुती पाठक, नवीन जबाबदारी स्वीकारायला कचरणारे, सत्य सांगायला घाबरणारे आणि महत्वाकांक्षा आणि परस्परांविषयी मत्सर बाळगून कारस्थाने करणाऱ्या व्यक्तींची भरमार होती. मराठ्यांचं राज्य जिंकायचं त्याचं स्वप्न स्वप्नच राहिलं आणि ही गोष्ट आता त्याने देखील मान्य केली होती. त्याच्या व्यक्तिगत आयुष्यात देखील एक प्रकारचे अंधार पर्व सुरू होते. त्याचा बंडखोर मुलगा अकबर 1704 मध्ये मृत्यू पावला. त्याची मुलगी झेबुन्निसा हिने दिल्लीत नजरकैदेत असताना 1702 साली आत्महत्या केली. त्याची एक सख्खी बहीण गौहर आरा हिचा 1706 साली मृत्यू झाला. 1706 सालीच त्याची मुलगी मेहरुन्निसा आणि तिचा नवरा इजित बख्श हे दोघेही दिल्लीत मरण पावले. पुढच्या काहीच महिन्यात औरंगजेबाचे 3 नातू मृत्युमुखी पडले. पण खचत चाललेल्या औरंगजेबाला त्याच्या मंत्र्यांनी मानसिक धक्का बसू नये म्हणून यातल्या कित्येक बातम्या दिल्या नाहीत. त्याची 3 मुलं खरं तर अजून जिवंत होती, पण त्या तिघांना लवकरात लवकर औरंगजेब मेलेलं पाहायचं होतं आणि हे देखील औरंगजेब जाणून होता. औरंगजेबाच्या हृदयाच्या अतिशय जवळ असणारा गुजरातचा सुभा धनाजी जाधव यांनी अनेक वेळा लुटून घेतला. खानदेश, वऱ्हाड, माळवा इत्यादी भागात धनाजी जाधवांनी जोरदार मोहिमा करून बादशाच्या साम्राज्याचे कंबरडे मोडून काढले. बादशाच्या साम्राज्याचे होणारे हे तुकडे पाहत बादशाह आपला अखेरचा एक एक दिवस मोजत होता. जिथे औरंगजेब राहत होता त्या अहमदनगरच्या छावणीवर देखील मराठ्यांनी हल्ला केला, पण त्यांनी बादशाच्या हत्येचा प्रयत्न केला नाही. औरंगजेबाला या काळात लढताना मरून किंवा रणांगणात मरून गाजी होण्याची खूप इच्छा होती, पण मराठ्यांनी त्याला मरू दिले नाही. बादशाह एक गोष्ट जाणून होता, ती म्हणजे आपल्या मृत्यूनंतर पुढच्या काहीच दिवसात या साम्राज्याचे तुकडे होणार आहेत. औरंगजेबाचा लाडका पुत्र असलेल्या कामबक्षला त्याचे उरलेले 2 भाऊ जास्त दिवस जगून देणार नाहीत या विचाराने तो तळमळत असे आणि हे माहिती असताना देखील तो ते टाळू शकत नव्हता, कारण त्याने स्वतः आपल्या बापाची आणि भावांची हत्या करून सिंहासन मिळवले होते आणि त्याची मुले देखील तेच करणार होते. त्यामुळे उगाचच आपल्या सैन्याचे मनोबल वाढवण्यासाठी तो थकलेल्या अवस्थेत देखील दरबारात उपस्थिती लावायचा. तो म्हणायचा, मी निशक्त झालो आहे. परमेश्वराने मला आपल्याजवळ बोलवावे म्हणून मी दररोज प्रार्थना करतो. काल रात्री मला मोहम्मद पैगंबर यांनी दर्शन दिले आणि सांगितले की वत्सा, तू मृत्यूची इच्छा बाळगतोस हे योग्य नाही. तुला आणखी 30 वर्षे जगवण्याचा निर्णय मी घेतला आहे. या अशा गोष्टी सांगितल्यामुळे राज्यातील अस्थिरता निघून जाईल असा औरंगजेबाचा अंदाज होता. पण सगळ्यांनाच आता समजलं होतं की बादशाह जास्त दिवस जगत नाही. आपल्याला भेटणाऱ्या लोकांना आता औरंगजेब सांगू लागला की ही आपली शेवटची भेट, त्यानंतर पुन्हा भेट होणे नाही. 9 फेब्रुवारी 1707 रोजी कामबख्श औरंगजेबाला भेटून विजापूरला निघून गेला. त्यानंतर 14 फेब्रुवारीला शहजादा आझम देखील त्याला भेटून गुजरातच्या दिशेने निघाला. त्याचा तिसरा मुलगा मुअज्जम यावेळी पेशावरला होता. त्याचा सर्वात आवडता नातू बेदार बख्त हा देखील त्याच्या जवळ नव्हता. त्याच्या मृत्यूच्या समयी त्याचे स्वतःचे आपले असे कुणीही लोक त्याच्या सोबत नव्हते. शेवटच्या काही दिवसात औरंगजेबाने आपला मुलगा शहजादा आझम आणि कामबख्श यांना 2 पत्रे लिहिली. आपल्या मुलांसाठी त्याने एक मृत्यूपत्रही तयार करून ठेवले, ज्यामध्ये त्याने आपल्या राज्याची वाटणी करण्याचा सल्ला आपल्या मुलांना दिला. त्याचबरोबर त्याच्या मृत्यूपत्रातल्या 12व्या कलमात त्याने हे देखील मान्य केले की छत्रपती शिवाजी महाराजांची आग्र्याहून झालेली सुटका ही त्याच्या आयुष्यातली एक कधीही न भरून येणारी चूक होती. अखेर 20 फेब्रुवारी 1707 रोजी सकाळी औरंगजेब शयनागारातून बाहेर आला. सकाळी त्याने प्रार्थना म्हटली आणि देवाचे नाव घेत जपमाळ ओढण्यास प्रारंभ केला. यानंतर हळूहळू त्याला बेशुद्ध अवस्था प्राप्त झाली. त्याचा श्वासोच्छ्वास जड झाला, तरीही त्याने 8 वाजेपर्यंत प्रार्थना केली. तो प्रार्थनेतून उठला आणि त्याची शुद्ध हरपली, ती कायमचीच. त्या दिवशी औरंगजेबाने जगाचा निरोप घेतला. शहाजहानचा मुलगा म्हणून जन्माला आलेला औरंगजेबाने 50 वर्षे राज्य केले, पण त्याच्या मृत्यूनंतर पुढच्या 15 वर्षात त्याच्या वंशजांची आणि त्याच्या बादशाहीची स्थिती हास्यास्पद झाली होती. त्याची एक इच्छा मात्र पूर्ण झाली. आपला मृत्यू शुक्रवारी व्हावा असे त्याला वाटायचे. त्याप्रमाणे शुक्रवारी त्याने अखेरचा श्वास घेतला. त्याच्या इच्छेप्रमाणे त्याचे दफन साधेपणाने हजरत ख्वाजा जैनुद्दीन शिराजी या त्याच्या गुरुच्या कबरीजवळ खुलताबाद येथे करण्यात आले. मरताना बादशाचे शेवटचे शब्द होते, अजमा फसाद बक, म्हणजे माझ्या मृत्यूनंतर अंधाधुंदी माजेल. महाराष्ट्रात येताना औरंगजेब आपले शेकडो सरदार आणि 6 लाख सैन्य घेऊन आला होता. इटालियन प्रवासी मनुची म्हणतो की औरंगजेबाच्या या मोहिमेत दरवर्षी 1 लाख सैन्य मरत असे. औरंगजेबाच्या सैन्यात लाखो लोक असे होते ज्यांचा जन्म दक्षिणेतच झाला, ते इथेच मोठे झाले आणि त्यांच्या बापदाद्यांचे शहर त्यांनी कधीच पाहिले नाही. त्यामुळे औरंगजेबाच्या मृत्यूनंतर या लाखोंच्या सेनेने निश्वास सोडला. प्रत्येक जण त्याच्या मरणाची वाट पाहत होता, पण बादशाह काही मरत नव्हता. या सर्व सैन्याला उत्तरेत आपल्या घरी जाण्याची संधी जवळजवळ 26 वर्षानंतर मिळाली. त्याचा मुलगा आझमशहाला औरंगजेबाने गुजरातची सुभेदारी सांगितली असली तरी तो मुद्दाम हळूहळू पुढे सरकत होता, कारण त्याला माहिती होतं की पुढच्या काहीच दिवसात बादशाह मरणार आणि त्यावेळेला आपण इथं असणं गरजेचं आहे. त्यामुळे 20 फेब्रुवारीला बादशाहचा मृत्यू होताच दुसऱ्या दिवशी आझमशाह तिथं हजर झाला आणि त्यानं बादशाहचा अंत्यविधी केला आणि सगळ्यात महत्वाचं काम म्हणजे स्वतःला बादशाह घोषित केलं. थोडक्यात काय तर औरंगजेबाच्या मृत्यूचे दुःख या पृथ्वीवर कुणालाच झालं नाही. आपल्या कट्टर धर्मांध वागणुकीनं त्याने 89 वर्ष हे जग नासवलं. तो कधी ना चांगला शासक झाला, ना चांगला माणूस, ना चांगला मुलगा, ना चांगला बाप.
तो जन्मायच्या अगोदर जे सुंदर जग होतं, तेवढं सुंदर तो जाताना ते राहिलं नव्हतं. ते तसं कुरूप करण्यात त्याचा स्वतःचाच वाटा होता. स्वतःच्या मोगल साम्राज्याचा पाया देखील औरंगजेबाने उखडून टाकला. तो मरताच न भूतो न भविष्यती अशी हालत त्याच्या साम्राज्याची झाली आणि त्याच्या मरणासाठी जर कोण जबाबदार असतील तर ते होते मराठे. महाराष्ट्रातली औरंगजेबाची कबर ही मराठ्यांच्या पराक्रमाची निशाणी आहे.